नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
होईल हा? कुस्तीचे नियम आणि अटी तुम्हाला समजून आम्ही सांगतोय, लक्षात घ्या.
बोलले द्यायचे तू डबल केला.
परवीन आणि निजामपूरचा पैलवान आहे प्रकाश संताजी माळी, हा माझा मित्र आहे तिथला, त्याचा हा चला आहे. दोघांची कुस्ती होत आहे.
जगू, जगू, जगू पैलवान पिंपळनेर इकडे ये ना.
चला,
ए म्हणू.
पंच जे सांगतील तेच होईल, लक्षात घ्या. कोणी गडबड करू नका. शेवटची कुस्ती, या दोन कुस्तीनंतर एक शेवटची लागली जाईल. ही अजून तिसरी. चला, किती केलं भाऊ? 1100 का? चला,
या दोन कुस्त्या झाल्या नंतर त्या दुसऱ्या कुस्त्या लावा.
अतिशय सुंदर कुस्ती आपल्या समोर होत आहेत. या पैलवानांना डावपेच देखील आहेत आणि मस्त दोघांची कुस्ती होत आहे. वा, दोघांची लढत अतिशय सुंदर अशी चालू आहे. प्रेक्षकांचे डोळे फेडण्यासारखी कुस्ती आपल्या समोर लावलेली आहे. वा, क्या बात है. कडा मोकळा करा साहेबांनी, कपडे मोकळा करा. पोलीस साहेबांनी विनंती, कडा मोकळा करा.
म्हणू, म्हणू, हे जगूला फिरव, जगूला. ऐ
दिल है कि मानता नहीं,
जगूवर दे ना, जगूवर दे रे, जगूवर.
दिल है कि मानता नहीं और मांगता है तो सांगता नहीं. वन भाई कुस्ती, कुस्तीकडे लक्ष द्या, फिरू नका.
ए इकडे लाय, जगूवर then शेती. तू बोलले मी फिरवायला.
चालेल, 5 मिनिटाची कुस्ती. कपिल, दोघांची कुस्ती उद्या. पैलवान चल कपिल भाऊ, ए बोटाने कोणी तोडायचे हो, एकमेकाची बोट कोणी तोडू नका.
ए म्हणू, ए म्हणू, तुला कोणी सांगा फिरवायला?
जोरात कुस्ती करा, हे लक्षात घ्या.
अरे हाव आदेश ना.
3 ते 4 कुस्त्या बाकी आहेत.
पैलवान हौशी गोटूनी लायल शे ते यावर लायल शे.
निसर्ग पाऊस सुद्धा थोडा गडबड करतो आहे आणि देखील या मातेचं सर्वांनी दर्शन घ्या. तुम्ही भगवंताला येताना देवीला दर्शनाला तर नारळ तरी घ्यायचं, नारळ पूजा.
ए नाही लागा सांगितलं थांब, पैसा राहू देतो थांब. मोठू बापा राहते.
वरती जाता येणार ते खाली तरी पायथ्याला नारळ फोडून द्यायचं, लक्षात घ्या. देवी मातेचा प्रसाद असतो. संजय डाबळे जितू भावना एक कुस्ती मोठी लाई द्यावर शेवटी लास्ट
ही एक बटू भाऊंकडे नियोजन दिलं आहे, ती कुस्ती लावा आधी.
चालले का याची लावून टाका एक मस्त पैकी करून टाका.
एक जगूची गोटू लावणार आहे जगूवर. अय मैदान
शेवटची लावून देते. डाव करा पैलवान. सत्य बाजूने सत्य घ्यायचं आहे. खोटं बोलतो त्याचं खोटं होतंय, लक्षात घ्या. 5 मिनिटं या कुस्तीला. वरून सुद्धा थोडा पाऊस. हो, अशोक श्रीराम चौधरी, अशोक भाऊ श्रीराम चौधरी याने ही कुस्ती 1000 रुपयाची लावली या पैलवानाची. तू करत आहे. चला चला, दोघं जण चला.
नितीन दादा, ही गर्दी कमी करा तिथून.
कुस्तीची दंगल, मैदानी दंगल आपण करत आहात. निसर्ग सुरू झालेला आहे. अतिशय चांगला पाऊस पडायला सुरुवात झाली आहे.
संदीप
माझ्याकडे अशोक, हे अशोक, 1000 रुपये मागून शेतवर का अशोक? अशोक श्रीराम, चल. वा, क्या बात है. किती पाऊस आला तरी कुस्त्या होतील.
कुस्त्या होणार आहेत, आमचे जितूभाऊ म्हणता.
10 ते अजून 7-8 कुस्त्या बाकी, थोडे या. पांडाळमध्ये या, पांडाळमध्ये.
कोण रे?
मोठ्या मोठ्या कुस्त्या होतील.
दादा सरांनी अति सुंदर अशी यांची सेवा, अति सुंदर आहे अशी सेवा आणि कीर्तिवंत म्हणून त्यांचं नाव काढलं पाहिजे अशी शुभेच्छा होता मला.
अमळनेरचे पैलवान आलेले आहेत. लांब लांबचे पैलवान जरा लेट आले, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
आपले शेवगाचे सरपंच म्हणून गोटूनाना मागच्या वर्षी पैसे भरपूर या भागामध्ये दिले होते आणि आज या वर्षी बी दरवर्षी या कुस्तीचा त्यांनी आपले दानवीर म्हणून कीर्तिवंत या कुस्तीला लहान मोठे पाणी असे दानवीर म्हणून यांचं नाव ओळखले जातात आणि शेवगाचे सरपंच म्हणून गोटूनाना अशी कुस्ती म्हणून यांची 1100 जगदीशला दिलेली आहे.
या कुस्तीमध्ये डावपेच करत आहे पैलवान. चिखलाचे आता घामाघूम होतील, चिखल लागेल त्यांना, परंतु चिखल तो सटासट होतील त्यांचे. अंगावरती चिखल चाललेला आहे. शेवगावात आपण कुस्ती बघत आहोत. शिवाजी मंडळाचे शिवाजी पैलवान, शिवाजी पैलवान, त्या कुस्तीकडे लक्ष द्या. पंच म्हणून आपण काम पाहत आहोत, लक्षात घ्या. वा, काशाभाऊ जाधव यांच्या कुस्त्या. महाराष्ट्रातला पैलवान काशाभाऊ जाधव ऑलिम्पिकला गेम केलेले होते त्यांनी.
हो.
नाव केलेलं आहे त्यांनी. असा एकमेव पैलवान.
बघा कुस्ती कशी चालते, कुस्ती कशी होते, गेम कसा लागतो, कुस्ती बघा की.
डान्स बघा त्याची. घामाघूम पैलवान नाही झाले, पाण्याचे घामाघूम झालेले पैलवान आहे. वा.
बघा, हा बिरसा मुंडा तालीमचा निजामपूरचा पोरगा संदीप पैलवान आणि वाकी चिंचपाडाचा पोरगा हा प्रविण पैलवान. या साक्री तालुक्याचे दोन्ही मल्ल आहेत, पण कुस्ती तडकदार केली आहे.
डाव पेश करा पैलवान, प्रविण पैलवान, तुमचं नाव लौकिक आहे. वा वा.
लावा वस्ताद, 1000 रुपये बटुनानाकडे आहेत, पंच कमिटीने दिलेले आहेत आणि आमचे
रोहिदास पैलवान बाजूला सरका. रोहिदास पैलवान सुद्धा, शेवटची कुस्ती रोहिदास पैलवानची होणार आहे. वा, क्या बात है. डाव सुटलेला गेलेला आहे. मस्त डाव केला होता त्याने. आहे कुस्तीचं मैदान, कुस्तीची माती. परवीन नाचतो आहे, परवीन पैलवान. दोघं हात आणि पैलवानला घेतो आहे, बाजूने तोड तोड करते. पैलवान वरती गेलेला आहे परवीन पैलवान. याची कुस्ती आपण पाहत आहोत. मैदानामध्ये दोन कुस्त्या चालू आहेत. तिसरा पैलवान उभे आहेत कुस्तीसाठी. गर्दी करू नका.